नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांनी संयम आणि संयमाने तुमची दिनचर्या व्यवस्थित करा. तुमची प्रतिभा आणि क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. घर, कुटुंब आणि व्यवसायात चांगला समन्वय राहील. घरातील नातेवाईकांच्या भेटीही होतील. स्वतःवर जास्त जबाबदाऱ्या घेऊ नका. तुमच्या क्षमतेनुसारच काम करा. तरुणांनी उत्साहाच्या भरात असे काहीही करू नये ज्यामुळे त्यांना लाज वाटेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस चांगला जाईल. स्वतःसाठी थोडा वेळ काढून प्रवास केल्याने तुम्हाला पुन्हा ऊर्जा मिळेल. तुमचे कोणतेही अवघड काम फोन आणि इंटरनेटद्वारे सोपे होऊ शकते. कुठल्यातरी दैवी शक्तीची कृपा तुम्हाला जाणवेल. दीर्घकाळ विचार केलेले कोणतेही काम पूर्ण होऊ शकते. इतरांच्या कामात जास्त वेळ आणि शक्ती वाया घालवू नका. त्यामुळे लोकांच्या अपेक्षा आणखी वाढतील. लॉटरी, जुगार, सट्टेबाजीपासून दूर राहाल. अनावश्यक वाद आणि वाद टाळा. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस संमिश्र प्रभावाने जाईल. तुमच्या बुद्धीने तुम्ही परिस्थितीला बऱ्याच अंशी अनुकूल बनवाल. नवीन योजना सुरू करण्यासाठी अनुकूल दिवस आहे. आर्थिक कार्याशी संबंधित लाभदायक योजना बनतील. त्यांच्यावर काम सुरू होऊ शकते. करिअरशी संबंधित समस्या असल्यास घरातील वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन घ्या. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या तब्येतीची चिंता असू शकते. व्यस्त दिवस असेल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांमध्ये दिवसभर सकारात्मक आणि शिस्तबद्ध वृत्ती राहील. यामुळे तुम्हाला आनंद होईल. शहाणपणाने घेतलेले निर्णय चांगले परिणाम देतील. आज तुमच्या बजेटची काळजी घ्या. सणासुदीच्या खरेदीत अपेक्षेपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या कामांमध्ये रस असेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजूंचा विचार करा. थोडी काळजी घेतल्यास अनेक गोष्टी तुमच्या अनुकूल होतील. कोणताही निर्णय घेताना गंभीर राहा, अन्यथा तुम्हाला पश्चाताप करावा लागू शकतो. कोणत्याही योजनेवर काम करण्यापूर्वी त्याच्याशी संबंधित माहिती घेणे आवश्यक आहे. बाहेरच्या लोकांना तुमच्या कुटुंबात ढवळाढवळ करू देऊ नका, अन्यथा घराची सुव्यवस्था बिघडू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याने प्रगतीची शक्यता निर्माण होईल. सकारात्मक लोकांसोबत रहा. यासोबत तुम्ही सकारात्मकही राहाल. तुमचे व्यक्तिमत्व आणि कार्यक्षमता आणखी सुधारेल. आज विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम करावे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. वेळ अनुकूल असल्यास त्याचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. अतिरिक्त कामाच्या दबावामुळे तुम्हाला तुमचे वैयक्तिक काम अपूर्ण सोडावे लागेल. यावेळी संयम आणि शांतता असणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. तुला राशी. आज या राशीचे लोक कोणत्याही कमकुवततेवर मात करण्यासाठी केलेले प्रयत्न चांगले परिणाम देऊ शकतात. तुमच्या व्यक्तिमत्वातही सकारात्मक बदल जाणवतील. जे काम तुम्ही कठोर परिश्रमाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहात ते नक्कीच पूर्ण होईल. जवळच्या मित्राच्या पाठिंब्याने तुमचे धैर्य आणि धैर्य वाढेल. तुमच्या निष्काळजीपणामुळे काही समस्या उद्भवू शकतात. विचार न करता कोणावरही विश्वास ठेवू नये. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोक काही काळापासून तुमची दिनचर्या आणि सवयी बदलण्याचा प्रयत्न करत आहात. या बदलाचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या कामातील अडथळे दूर होऊन दिलासा मिळेल. कोणत्याही परिस्थितीत संतुलित राहा. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
धनु राशी. आज या राशीच्या लोकांसाठी योजना आणि इच्छांवर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. वेळेचा योग्य वापर कराल. प्रत्येक काम समर्पणाने करण्याची जिद्द तुमच्यात असेल. चांगले परिणाम मिळतील. तुमचे व्यक्तिमत्व वाढवण्यासाठी तुम्हाला महिलांचे सहकार्य मिळेल. अनोळखी लोकांच्या संपर्कात राहणे आणि तुमच्या गोष्टी शेअर करणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. समजून आणि सावधगिरीने तुम्ही यावर मात कराल. कोणताही निर्णय घाई न करता विचारपूर्वक घेण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांचे कोणतेही सरकारी काम अपूर्ण राहिले असेल तर ते कोणाच्या तरी मदतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. घरात प्रियजनांच्या आगमनाने तुम्हाला आनंद वाटेल. परस्पर विचारांच्या देवाणघेवाणीमुळे वर्तनात सकारात्मक बदल घडतील. यावेळी तुमच्या रागावर आणि हट्टी स्वभावावर नियंत्रण ठेवा. कोणत्याही प्रकारचा प्रवास टाळणे हिताचे राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी संयम आणि संयमाने तुमची दिनचर्या व्यवस्थित करा. तुमची प्रतिभा आणि क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. घर, कुटुंब आणि व्यवसायात चांगला समन्वय राहील. घरातील नातेवाईकांच्या भेटीही होतील. स्वतःवर जास्त जबाबदाऱ्या घेऊ नका. तुमच्या क्षमतेनुसारच काम करा. तरुणांनी उत्साहाच्या भरात असे काहीही करू नये ज्यामुळे त्यांना लाज वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोक त्यांची काम संयमी वागणूक आणि नम्रतेने पूर्ण करेल. स्वतःला अपडेट करण्याची वेळ आली आहे. नवीन अभ्यासक्रम सुरू करू शकतो. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नातेवाईकांच्या मदतीने अनेक समस्या सुटतील. आज मुलांच्या हालचाली आणि संगतीवर बारीक लक्ष ठेवणे आवश्यक आहे. महत्त्वाच्या गोष्टी सुरक्षितपणे ठेवा. नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक समस्या टाळाल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.